माझं नाव रणजित आडे आणि मी वडकीवरून बिलॉंग करतो. आज आपण मारेगाव या ठिकाणी ओळख आयुर्वेदा रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून आलेलो आहे. तर या ताईला अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर दिल्यामुळे जो काही रिझल्ट आला आहे तो आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, माझं नाव आहे संगीता मनोहर डावले, राहणार राजूर. मला मला प्रॉब्लेम हा होता की माझ्या गर्भपिशवीला एक गाठ होती आणि जेव्हा पाळीमध्ये खूप त्रास पण होत होता आणि म्हणजे ब्लड पण खूप जायचं. पण जेव्हापासून मी अमृत ज्यूस आणि लेडी केअर हे गोळी घेतली तेव्हापासून इतका रिझल्ट जबरदस्त आला की मला 8 दिवसामध्येच त्याचा फायदा झालेला आहे आणि त्रास पण होऊन नाही राहिला आणि जे ब्लड जास्त जास्त जाणार होतं ते पण खूप कमी झालेलं आहे. आणि गाठ जेव्हा मी दवाखान्यात जाऊन चेक केलं तर गर्भपिशवीला गाठ नाही दिसत आहे म्हणून असं डॉक्टरांनी पण सांगितलेलं आहे. तर मी रियांश कंपनीचे खूप खूप धन्यवाद मानते आणि असे सगळ्यांनी घेऊन आणि एक ॲलोपॅथिकपासून दूर कसं होता येईल आणि आपलं शरीर कसं निरोगी राहता येईल याकडे सर्वांनी प्रयत्न करा अशी एक सर्वांना मी एक ग्वाही.
धन्यवाद.